नंबर आला रे आला रे, फसलो बसल्या जागी, माझा झाला रे झाला रे वाघाचा
हो पित्या, काय रे? अरे इकडे. अरे हा पाय दुखतोय तर घरात गप बसायचा तो नाही,
अरे काय घरात बसशील, त्या बायकांची किटकिट ना नको वाटते रे मला.
तुमचा तर दररोजचाच आहे. समोर दे, माझ्याकडे एक गुड न्यूज आहे.
लग्नाच्या आधीच?
अरे ती नाही वासाड्या. अरे गुड न्यूज ही आहे की घरच्यांनी आहे ना माझ्यासाठी एक स्थल बघितली नाही.
म्हणजे तू लग्न करतोयस?
मग
आता कशाला थोडागाडी करतोयस?
हा म्हणजे तुम्ही मजा करा आणि मी बघित राहो.
तसा नाही रे. बरं आता करतोयस ना तर मी सांगतोय तो ऐक.
हम्म
बायकोच्यात काय गोष्टी असल्या पाहिजेत बघ.
हम्म काय त्या?
पहिली म्हणजे ती तुला समजून घेणारी पाहिजे. दुसरी म्हणजे ती तुझ्या सुखदुःखात पाठीशी उभी राहिली पाहिजे.
हम्म बरोबर.
तिसरी म्हणजे तिचा तुझ्यावर विश्वास असला पाहिजे.
हम्म
चौथी म्हणजे तिनं तुझ्या घरच्यांना सगळ्यांना सांभाळून घेतला पाहिजे.
हा, हा महत्वाचा आहे.
आणि आणि पाचवी म्हणजे काय, तिला तुझ्या मनातलं ओळखता आला पाहिजे.
हम्म तू बरोबर बोलतोयस पित्या, पण त्या पाच बायकांचा एकमेकींशी पटेल काय?
अरे वासाड्या, म्हणून तू आजपर्यंत एकटा राहिलायस. त्याचा जाऊ दे, तुम्ही इकडे या. एक नवरा आणि पाच बायका ही स्टोरी जर तुम्हाला बघायची असेल तर बारा जुलैला प्रत्येक सिनेमागृहात जाऊन बघा.
आई ग.
सिनेमा याचं नाही.
कोड हे कोड कधी सुटलं नाही ग, बाईचं मन कुणा कळलं नाही ग.
बाई ग.